आम्हा सोयरे वनचरे या उक्तीप्रमाणेच वृक्ष हे आपले मित्र आहेत. तर ते आपल्याला सतत काही ना काही देत असतात. महत्त्वाचं म्हणजे ऑक्सिजन. ऑक्सिजनशिवाय आपण जगूच शकत नाही. तर सर्वांना ऑक्सिजनची गरज असते. तर हा ऑक्सिजनसुद्धा आपल्याला झाडांपासूनच मिळतो. तर अशा या झाडांची आपण पूजा केली पाहिजे आणि म्हणून आमच्या शाळेतील विद्यार्थिनी आणि विद्यार्थी असे सगळे मिळून वृक्षाबंधन साजरा करणार आहेत. तर पाहूया आपण या पद्धतीचा वृक्षाबंधन कार्यक्रम. झाडं आपल्याला ऑक्सिजन बरोबरच फळे, फुले देत असतात.